shree swami samarth. नमस्कार सर्वांना. गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, पारायणाची मांडणी करणं अति अवघड नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण मांडणी करू शकतो. परंतु बरेच नवीन सेवेकरी असतात, त्यांना भीती वाटते आपल्याकडनं मांडणी करताना काही चूक झाली, आपल्याकडनं काही गोष्टी ठेवायच्या राहिल्या, तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्याला ज्या दिवशी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ करायचं, सर्वत्र गोमतीर गुलाब पाणी शिंपडून घ्यायचं, उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं, छान अशी छोटीशी रांगोळी काढायची, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर जिथे आपण मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. शक्यतो मांडणी करताना ही आपण देवघर जिथे असेल त्याच्या बाजूला मांडणी करावी, कारण ही मांडणी केल्यानंतर आपल्याला 7 दिवस ही मांडणी हलवायची नसते. त्याचप्रमाणे गुरुचरित्र ग्रंथ देखील आपल्याला हलवायचा नसतो. मांडणी करण्याच्या अगोदर पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्या खाली रांगोळीने स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर तुम्हाला एक स्वच्छ लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा. अग्नीच्या साक्षीने आपल्याला कोणतीही पूजेची मांडणी किंवा पूजा करायची असते. तुम्ही दोन्ही साईडला 2 समया प्रज्वलित करून घेऊ शकतात. इथे मी समई प्रज्वलित केली आहे. समईला हळदी कुंकू लावून घेतलं. समईच्या खाली आपल्याला एक प्लेट, डिश, एखादं पान ठेवायचं आहे, तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. त्यानंतर समईची हळदी कुंकू धूप दीप लावून आपल्याला समईची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. सर्वात अगोदर कलश स्थापन करायचा आहे. यासाठी तांब्याचा कलश घ्या, तो स्वच्छ घासून घ्या, यात पाणी टाका, थोडंसं हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी ठेवा. यावर विड्याची 5 पानं किंवा आंब्याची 5 पानं घ्या, त्यावर एक श्रीफळ ठेवा. त्यानंतर कलशावर आपल्याला हळदी कुंकवाचे 5 बोटं उमटवून घ्यायचे आहे. हळदी कुंकू लावताना ते नेहमी खालून वरच्या दिशेने लावायचे असतात. श्रीफळ आणल्यानंतर आपल्याला त्यावर थोडंसं गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, दत्ताचा फोटो असेल तर दत्तगुरूंचा फोटो ठेवा, स्वामींचा फोटो असेल तर स्वामी महाराजांचा फोटो ठेवा. तुम्ही दत्तागुरूंचा फोटो नसेल तर स्वामी समर्थांचा फोटो ठेवला तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही दत्ताची मूर्ती ठेवली तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. एक विड्याचं पान घ्या किंवा आंब्याचं पान घ्या, यावर थोडेसे तांदूळ ठेवून एक गणपती स्वरूप सुपारी मांडून घ्यायची आहे. या सुपारीला अगोदर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिथे आपण फोटो किंवा मूर्ती ठेवली असेल त्याच्या उजव्या बाजूला कलश स्थापन करायचा आहे.
खाली थोडेसे तांदूळ ठेवा, अक्षदा ठेवा. अक्षदा नेहमी अखंड घ्याव्यात. यावर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. यानंतर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर दत्तगुरूंची मूर्ती घ्या. आता इथे मी मूर्ती नसल्यामुळे इथे मी दत्तगुरूंचं स्वरूप म्हणून एक सुपारी मांडत आहे. अगोदर सुपारीला पाण्याने अभिषेक घालून घ्या. जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला आपल्याला अष्टगंध चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही फोटोला हार घालून घ्या. स्वामी समर्थांचा फोटो असेल तर हिना अत्तर लावून घ्या. त्यानंतर हार घालून घ्या. यानंतर आपण जी पूजा मांडणी केली आहे त्या पूजेला फुलं अर्पण करून घ्या. कलश स्थापन जो केला आहे या कलशाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी एक अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. त्याचप्रमाणे एक तुपाचा दिवा देखील तुम्ही इथे लावू शकतात. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. बघा, ही पूजेची मांडणी तुम्हाला पहिल्या दिवशी करायची आहे आणि 7 दिवस ही पूजेची मांडणी तशीच ठेवायची आहे. 7व्या दिवशी आपल्या पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची असते. पूजा उचलताना कुठलीही विधी नसते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही दुसऱ्या दिवशी दिवा प्रज्वलित करून तुम्हाला हळदी कुंकू पूजेवर अर्पण करून धूप दीप दाखवून खडी साखरेचा प्रसाद दाखवून तुम्ही ही पूजेची मांडणी उचलू शकतात. पूजेची मांडणी केल्यानंतर ती आपल्याला हलवायची नसते. त्यामुळे तुम्ही पूजेची मांडणी करताना अगदी देवघराच्या समोर करू नका, जेणेकरून आपल्याला रोज देवपूजा करता आली पाहिजे. पूजेची मांडणी तुम्ही देवघराच्या एका बाजूला करू शकतात. कमी जागा असेल तर कमी जागेत देखील तुम्ही ही पूजेची मांडणी करू शकतात. ग्रंथ मांडताना देखील आपल्याला पूजेच्या समोर एक पाट ठेवायचा आहे, त्यावर ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ वाचून झाल्यावर तो नेहमी ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचा. त्याचप्रमाणे आपल्याला ग्रंथाची देखील पहिल्या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध अर्पण करून, फुलं अर्पण करून, धूप दीप दाखवून आपल्याला ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला स्वतःला बसायला एक आसन घ्यायचं आहे. एक दत्तगुरूंसाठी पूजेच्या बाजूला एक दत्तगुरूंसाठी आसन टाकायचं आहे. ते आसन रोज आपल्याला टाकायचं आहे. असं म्हणतात, आपण पारायण करत असताना स्वतः दत्तगुरू सूक्ष्म स्वरूपात आपल्या तिथे उपस्थित राहतात आणि ते आपलं पारायण ऐकत असतात. त्यासाठी न विसरता दत्तगुरूंसाठी पूजेच्या बाजूला एक आसन टाकायचं आहे. आपण जे आसन घेणार आहोत हे आसन आपल्याला रोज बदलायचं नाही. आपलं स्वतःचं आसनच आपण घ्यायचं आहे. 7 दिवस एकच आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पारायण एका बैठकीत करायचं आहे. आपल्याला एक वेळ निश्चित करायची आहे, त्याच वेळेत आपल्याला हे पारायण करायचं आहे. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला कुठलीही पूजा, कुठलंही पारायणाचं वाचन करायचं नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात शेवटी आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे, एका वाटीत प्रसाद ठेवायचा आहे. मग दूध साखर घ्या, गूळ शेंगदाणे घ्या, खडी साखर घ्या, साखर घ्या. ज्या दिवशी काही नसेल त्या दिवशी एखादं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला वाचनाला बसायचं आहे. वाचन करताना आपल्याला साडी घालायची आहे, ड्रेस असेल तर डोक्यावर पदर घ्यायचा आहे, काचेच्या बांगड्या दोन का होईना हातात असायलाच पाहिजे. त्यानंतर स्वतःला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, मग वाचनाला सुरुवात करायची आहे. आता हा ग्रंथ आपण मांडल्यानंतर ग्रंथ किंवा हा पाठ आपल्याला हलवायचा नाही. वाचताना तुमचा ग्रंथ थोडाफार हलू शकतो. ग्रंथ उचलून घेऊन कधीही वाचायचा नसतो. वाचन झाल्यानंतर ग्रंथ आपल्याला या पद्धतीने झाकून ठेवायचा आहे. ग्रंथ कधीही उघडा ठेवायचा नाही. वाचताना आपल्याला ओळीवर बोट ठेवून कधीही वाचन करायचं नाही. आपलं ग्रंथ, आपले अध्याय वाचन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पोथीला नमस्कार करायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे, दत्तगुरूंना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. मग तुम्ही गणपती बाप्पांची आरती म्हणा, दत्तगुरूंची आरती म्हणा, स्वामी समर्थांची आरती म्हणा, देवीची आरती म्हणा, या पद्धतीने तुम्ही आरती करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही घरात तुम्हाला जो खाण्यासाठी स्वयंपाक केलेला असेल तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. ज्या दिवशी काही नसेल त्या दिवशी तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. रोज तुम्हाला पूजा मांडणी केल्यानंतर रोज तुम्हाला ही शिळी फुलं, हार काढून घ्यायचा आहे. रोज नव्याने फुलं अर्पण करा, रोज नव्याने हार लावा, पाणी रोज बदलून घ्या. हे तीर्थस्वरूप पाणी घरातील सर्वांनी प्यायचं आहे. ठेवलेला प्रसाद घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. रोज वेगळा प्रसाद ठेवा. रांगोळी शक्य झाल्यास रोज नव्याने दुसरी रांगोळी तुम्ही काढू शकतात. आणि सातव्या दिवशी आपल्याला आपले सातव्या दिवसाचे अध्याय वाचन झाल्यावर याचं उद्यापन करायचं असतं. उद्यापन तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी देखील आपल्याला थोडं लवकर उठायचं आहे, कारण या दिवशी आपल्याला आपलं अध्याय वाचन पूर्ण करायचे असतात आणि उद्यापन देखील करायचे असतात. तुम्ही स्वयंपाकामध्ये वरण, भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ करू शकतात किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्ही केला तरी चालेल. बघा, आता गुरुपौर्णिमा असल्यामुळे शक्यतो पूर्णावरणाचा स्वयंपाक आपण करायचा आहे. आपल्या गुरूंसाठी देखील आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला घेवड्याची भाजी न विसरता करायची आहे. नैवेद्य बनवताना आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे असतात. एक आपल्याला दत्तगुरूंसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी समर्थांसाठी, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवीसाठी, चौथा नैवेद्य आपल्याला आपल्या गुरुचरित्र ग्रंथासाठी बनवायचा आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला, एक पान तुम्हाला, एक ताट तुम्हाला गायीसाठी बनवायचं आहे.
बघा, हे 4 नैवेद्य आपल्याला आपलं पारायण झाल्यानंतर दाखवायचे आहेत. यानंतर नैवेद्य आरती आपल्याला करायची असते. आपण नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला शिधा देखील एका बाजूला काढून ठेवायचा आहे. शिध्यामध्ये तुम्ही तेल, मीठ, पीठ, तांदूळ, डाळ, गूळ हे पदार्थ घेऊ शकतात. हे पदार्थ एका कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण होईल इतकं घ्यायचं आहे आणि हा शिधा नंतर तुम्ही एखाद्या मंदिरात ठेवू शकतात किंवा एखाद्या गुरुजींना तुम्ही हा शिधा देऊ शकतात. तर या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही एखाद्या ब्राह्मणाच्या जोडीला जेवायला बोलवू शकतात किंवा एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवू शकतात. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही उद्यापन करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही एखाद्या मंदिरात अन्नदान करू शकतात किंवा गुप्तदान दानपेटीत देखील करू शकतात. या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन, पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आपण ज्या दिवशी पारायण करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 पोळी कुत्र्याला खाऊ घालायची आहे, म्हणजेच श्वानला खाऊ घालायची आहे. 1 पोळी गाईला खाऊ घालायची आहे. अगदी छोट्या छोट्या चानक्या बनवल्या तरी चालेल. 4 कुत्रे नसतील, ज्या ठिकाणी तुम्हाला जितके कुत्रे मिळतील त्या ठिकाणी तुम्ही 4 पोळ्या ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करायचं असेल तर तुम्ही 4 जुलैला पारायणाला सुरुवात करू शकतात आणि 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पारायणाची सांगता तुम्ही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना ही माहिती शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.